नभी के लिए सर्वप्रथम नवी मुंबई ची जनता नागरिक महिला ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे गेले तीन वेळा त्यांनी मला निवडून आणण्याची संधी दिली अति ताटीचा सामना असताना ते माझ्या पार्टी मागे टाम पड़ी इतकी जनता जी उभी राहिली आणि सर्वप्रथम मी त्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला माझ्या कामाला समजून घेण्याचा प्रयत्न केला दुसरं माझी पार्टी भारतीय जनता पार्टी देशाचे नेते आदरणीय नरेंद्र आमचे गृहमंत्री अमित शाहजी राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबजी त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब अजित दादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्र दिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली ते सगळे जणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे त्यांच्या कामामुळे मी आज हे बघितलेलं आहे आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहितीये मला एक्क्याण्णव झालेलं आहे पहिले मला कमी होत एटी नाईन होत चार हजारांनी मतदान इथे वाढलेलं आहे म्हणजे जरी मला विजयाला कमी मत मिळाली तरी चार हजार मत भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेले आहेत हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जात ते कार्यकर्ते रात्र दिवस गली गली प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते कार्यकर्ते म्हणून आम्ही कार्यकर्ता नसेल तर नेता बनू शकत नाही त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो आणि आज तुम्ही बघितलं मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता जेवढे कार्यकर्ते इथे समर्थनात जमलेले आहात नाही भूमिपुत्रामध्ये तर रामचंद्राची गरज भूमिपुत्रच आहेत ना आमचे भूमिपुत्र आणि आपली जनता म्हणजे मी ते कोणाला जातीवाद करत नाही सर्वच लोक त्यात भूमिपुत्र आले बाहेरून आले लोक आली स्थानिक लोक आले सगळ्याच लोकांनी लोका मला मदत केली त्याच्यामुळे मी सगळ्यांचीच आभारी आहे प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं अटीतटीचा सा सामना होता आपल्याला माहितीये बरेच लोकांना धमकावलं गेलं प्रायव्हेट फोन वरून धमक्या आल्या लोकांना बुथ कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली बोगस झालं पैशाचा पूर आला सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे ढगमकले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय आहे माझा